हाय फ्रेंड्स, आज आपण टरबुजाचं किंवा खरबुजाचं ज्यूस पाहणार आहोत. खूप सुंदर. इथे आपण साखरेचा उपयोग केला नाही आणि दुधाचा पण वापर केला नाही. आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणात खरबूज येतात. खूप छान चवीला पण खूप सुंदर गोड गोड असतात. हे बघा, मी धुवून घेतलं आहे स्वच्छ. खूप प्रमाणात फायबर असतं त्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपण कट करून घेणार आहोत आणि त्यातल्या बिया काढणार आहोत. बिया टाकून द्यायच्या नाही, त्या छान धुवून सुकवून त्याचा आपण वापर करणार आहोत. खूप सुंदर होतं. मुलं फळं खायचा कंटाळा करतात, मग अशा प्रकारे तुम्ही ज्यूस बनवून ठेवू शकता. कधी तुम्हाला वाटेल तेव्हा त्यांनाही देऊ शकता आणि तुम्हीही पिऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे आपण त्यातल्या बिया काढून घेणार आहोत आणि त्याचं जे वरचं साल आहे ते काढणार आहोत आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. खूप सुंदर व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला कळेल की किती सुंदर वेगळी युनिक रेसिपी आणली आहे तुमच्यासाठी. तुम्ही कधीच असा व्हिडिओ पाहिला नसेल की त्यामध्ये खूप छान असं तुम्हाला उन्हाळ्यामध्ये थंडावा देणाऱ्या साहित्याचा मी वापर केला आहे इथे. खूप सुंदर अशी रेसिपी आहे ज्यूसची, करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली ती मला सांगायला विसरायचं नाही. नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकनचं बटन प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या माझ्या साध्या सोप्या आणि वेगळ्या रेसिपीचा तुम्ही आनंद घेऊ शकता. बघा, खूप पिकलेला आहे आणि खूप गोड आहे, त्यामुळं ते अगदी सहज सहज त्याचं साल पण निघतं आहे आणि खालचा भाग पण अगदी मऊ मऊ खूप गोड आणि पिकलेला आहे, त्यामुळं हे होतं आहे छान असं आपण त्याचं साल काढून घेतो आहे. हे बघा, अशा प्रकारे आणि तुकडे करून मिक्सरला फिरवून घेणार आहोत. असे बारीक तुकडे करायचे, मिक्सरला फिरवून घ्यायचे. त्यामध्ये आपण 2-3 वेगळ्या वस्तूंचा वापर करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला उन्हाळ्यामध्ये खूप छान असा थंडावा देईल. बघा, जिरे टाकले आहेत. जिरे पण उन्हाळ्यामध्ये खाल्ल्यामुळे तुम्हाला थंडावा मिळतो. पुदिन्याची पानं टाकली, माझ्याकडे सुकलेली होती, तुमच्याकडे ताजी असली तर टाकू शकता. काळं मीठ टाकलं आहे आणि कोथिंबीर टाकली आहे. खूपच छान स्वाद वेगळा असा मिक्सरला आपण फिरवून घेतले. पूर्ण बारीक नाही करायचं, थोडेसे त्यात तुकडे असले तरी चालेल, कारण ते दाताखाली आले म्हणजे छान लागतात. हे बघा किती सुंदर झालं आहे. आपण इथे दुधाचा पण वापर केला नाही आणि साखरेचा पण नाही, कारण खरबूज आहे ते मुळातच गोड होतं. आपण आता सर्व करतोय. बघा बघ किती सुंदर घट्ट झालं आहे.
त्यामध्ये आपण मी सब्जा अगोदरच भिजत घातला होता अर्धा तास, तो भरपूर टाकतोय. सब्जामध्ये पण भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि उन्हाळ्यामध्ये ते खाल्लेलं खूप छान असतं, थंडावा मिळतो आपल्याला. आणि त्यानंतर मी बर्फाचे तुकडे टाकणार आहे. खूप छान असं थंड थंड उन्हाळ्यामध्ये प्यायला छान वाटणार आहे तुम्हाला. मग चला मग रेसिपी थोडी जरी आवडली तरी पटापट लाईक करा आणि छान छान कमेंट करा. तुम्हाला काही सुचवायचं असेल तर सुचवू शकता. त्यानंतर मी थोडंसं कोकमचं सिरप टाकलं आहे, रंग आणि चव पण छान लागेल. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल वापरायचं तर नाही वापरलं तरी चालेल. बघू शकता किती सुंदर झालं आहे खरबुजाचं ज्यूस. ही रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, स्वतःची काळजी घ्या आणि.